गुरुपौर्णिमेनिमित्त श्रीक्षेत्र शिरूर येथे भाविकांची अलोट गर्दी. श्रीक्षेत्र शिरूर येथे श्री सद्गुरू कोंडीबा महाराज येथे गुरुपौर्णिमेनिमित्त लाखो भाविक श्री सद्गुरू कोंडीबा महाराज यांच्या दर्शनासाठी आले होते. कर्नाटकमधील बेळगाव जिल्ह्यातील तालुका अथणी शिरूर या ठिकाणी असलेले श्री सद्गुरू कोंडीबा महाराज गुरुपौर्णिमा या दिवशी लाखोच्या संख्येने येणाऱ्या भाविक भक्तांनी गजबजलेल्या वर्षानुवर्ष सद्गुरू कोंडीबा महाराजांच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सकाळपासून रात्री उशिरापर्यंत सद्गुरू श्री कोंडीबा महाराज यांनी सर्व भाविक भक्तांना रात्री उशिरापर्यंत दर्शन देऊन विविध भागातून येणाऱ्या भाविक भक्तांसाठी उपाययोजना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सद्गुरू कोंडीबा महाराजांना दररोज भाविक भक्तांची गर्दी दर्शनासाठी येत असते, परंतु गुरुपौर्णिमा असले कारणाने कर्नाटक, महाराष्ट्र व इतर राज्यातूनही लाखो भाविक दर्शनासाठी आले असल्याने शिरूर गावामध्ये भक्तिमय वातावरण झाल्याचे दिसून आले.